श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर फायनली आज आम्ही समूचं अन्नप्राशन करणार आहे. तर बघा डेकोरेशन झालेलं आहे आमचं, खूप छान डेकोरेशन केलं. तर दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता खूप छान आम्ही असं डेकोरेशन केलं होतं समूचं, कारण खूप इच्छा होती ताईची आणि त्यांची पण. समूचं अन्नप्राशन पण खूप छान व्हायला पाहिजे. तर बघा मी आणि सोनूने मिळून असं छोटंसं जेवढं आमच्याच्यानं होईन तेवढं डेकोरेशनची तयारी केलेली आहे. तर हे जे तुम्ही बघताय ते समूसाठी आणलेले आम्ही छप्पन भोगे. तर बघा किती छान वाटत होतं. आणि आता समूला मालिश वगैरे करून आंघोळ घालायची आहे. आणि इकडे बघा शिव पण उठलेली आहे, तिने एक झोप घेऊन घेतलेली आहे. आणि बघा तिचा अजून मेकअप वगैरे बाकी आहे. आंघोळ करून लगेच तिला झोपी घातलं होतं. आणि इकडे तुम्ही बघू शकता समूची मालिश चालू आहे. तर बघा किती शांत मस्त पडलेल्या आहे त्या, कारण की त्यांची पण खूप दिवसाची इच्छा होती काहीतरी खायची आणि ती आज आता पूर्ण होणार आहे. तर सगळ्या जणी मिळून समूची मालिश वगैरे करत होत्या. तर बघा पहिले ताईनी मालिश केली, त्यानंतर आजीनी मालिश केली, इकडे आईची मालिश चालू आहे. तर बघा त्या सगळ्यांजणीकडून मस्त मालिश करून घेत होत्या. त्यानंतर मीही मालिश केली समूची. तर बघा किती छान मस्त मालिश करू देत होत्या त्या.
घातली आम्ही केली हो की नाही समू? आज काय खायचं काय खायचं? नडायचं ना पिल्लू, नडायचं नाही,
ती म्हणता सन हे काय करू राहिले तुम्हाला पहिले खायचंय.
खायला द्या पहिले.
हा बाई, हा ना बाई, खायचे ना.
चल आता तुम्हाला लवकर.
तर तुम्ही बघू शकता समूच्या आंघोळीची किती छान तयारी केलेली आहे. गंगाळात गरम पाणी, त्यात गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या. चला तर दाखवते समूची आंघोळ. तर बघा पहिले त्या खूप शांत बसल्या आणि टाकू सर, नंतर वाटलं हे काय नवीनच असं, रोज तर मला अशी आंघोळ घालत नाही, त्यामुळे त्या मध्येच रडायला लागल्या होत्या. आणि हा आम्ही समूला आता ड्रेस घालणार आहोत. तर बघा हा ड्रेस घातल्याच्या नंतर समू किती क्यूट दिसायला लागले आहे. तर तुम्ही बघू शकता समूचा मस्त असा अन्नप्राशनचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर बघा आई आणि आजी पहिले खिरीचा घास भरवत आहे त्यांना, आणि त्या पण किती आवडीनं खीर खाताय बघा. त्यांना तर एवढी खीर आवडली ना खूपच, किती दिवसापासून वाट बघत होत्या जेवायची जेवायची. तर पहिला घास आता खिरीचा घेतलेला आहे त्यांनी. आणि पहिला घास त्यांना त्यांच्या पप्पांनी भरवला होता. ती काही कारणानुसार मला क्लिप घेता नाही आली. तर बघा मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवतीये. तर लाडक्या बापानी लाडक्या लेकीला हा पहिला घास अन्नाचा भरवलेला आहे. तर खूप छान हा क्षण होता बघायला. त्यानंतर आजींनी पण समूला खीर भरवली. तर बघा त्या आजीकडे कशा बघत होत्या, म्हणे की नंतर फोटोकडे बघा, पहिले मला खीर खाऊ घाला. तर त्यांची खूप तळमळ चालू होती खीर खाण्यासाठी.
खीर खूप आवडली समूला.
लय रडत होती ती, असं वाटतच नव्हतं की कार्यक्रम होती.
इच्छा पूर्ण झाली त्यांची आता.
शिवांशी तुझं बाकी आहे बेटा.
शिवांशी
शिवांशी पा कशी पाहती तर.
इकडे पहा ना,
हम्म, इकडं पाय निकिता.
निकिता,
हम्म. अय समू.
खाण्यावर फोकस इकडं. बेटा
निकिता इकडे बघ.
हम्म.
मनीषा ताई.
समू, ऐ इकडं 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 इकडं. हम्म, जाऊ दे. आला आला. हम्म.
समड.
एकच मिनिट, चमचे घे बेटा.
तुम्ही बघू शकता समू किती छान हा कार्यक्रम एन्जॉय करताय. त्यांनी खूप दिवसापासून या कार्यक्रमाची वाट बघितली होती, पण ते काही कारणानुसार आमच्याकडून झाली नव्हती. तर फायनली आज तो दिवस आला होता, तर त्यांनी खूप हा दिवस एन्जॉय केला. आणि इकडे बघा शिवच्या नाईच्या कशा गप्पा चालू होत्या, दुरून दुरून नुसतं समूला बघत होत्या. तिच्या मनात वाट <laughs> तिच्या मनात येत होतं तिला काय खाऊ घालते या, मला का बरं असं काही देत नाही खायला. तर अजून तिला टाईम आहे दोन तीन महिने, आणि तिचाही मस्त असा कार्यक्रम आपण करू. तर बघा मस्त असे आम्ही फोटो वगैरे काढले. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी असे मस्त फोटो काढले. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एक ग्रुप फोटो घेतला. त्यानंतर बघा इकडे शिवला पण मस्त झोप आली होती, त्यामुळे तिला झोक्यात टाकलं होतं. आणि तिकडे कार्यक्रम चालू असतानाही मला इकडे यावं लागलं होतं पिल्लूसाठी. तर बघा
हो तर बघा समूचा अन्नप्राशनचा कार्यक्रम झालेला आहे आता.
हा चला,
तर चला समू बघा काय करते आता. तर बघा समू किती छान झोपले आता. कार्यक्रम वगैरे होऊ दिला आणि लगेच झोपून घेतलं.
लगेच झोपली ती,
तुम कुछ भी करो,
पण कार्यक्रम होईपर्यंत छान फोटो वगैरे काढू सर जागीच राहिली बघा.
फोटो वगैरे खूप छान काढू दिले त्यांनी. आणि खीर तर त्यांना एवढी आवडली ना, त्यांना वाटलं होतं कधी देते मला खायला आणि कधी नाही. पोटभर खीर खाल्ली आणि लगेच झोपून घेतलं. त्यांच्या मम्मीला पण खूप खीर आवडती. इकडे आई आजी सगळ्या बसलेल्या आहे, त्यांच्यासाठी आता स्पेशल नाश्ता आणला बघा, समोसे. आणि इकडे आता हे स्वामिनीचं आहे तर ते पण आम्हालाच खाणं आहे आता, त्या काही एवढं खात नाही, ते आता एक एक दुरण यांना पण देऊन देते.
तर बघा असे काढले होते आम्ही सगळ्यांनी फोटो, खूप छान फोटो आले होते आमचे. तर तुम्ही बघू शकता मी सगळ्यांनी समूचा हा अन्नप्राशनचा कार्यक्रम खूप एन्जॉय केला. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तर बघा सोनूच्या मामानी सोनूसाठी मस्त अशी काजू कतली घेऊन आलेले, कारण त्यांना खूप आवडती. मग ताई कसा वाटला तुम्हाला आजचा कार्यक्रम?
मला तर आजचा कार्यक्रम खरंच खूप आवडला. म्हणजे सगळ्यांना आता सगळ्यांनी कमेंट केल्या की सगळ्यांना अशी मामी भेटो, खूप नशीबवान आहे. म्हणजे प्रत्येक कमेंट मी वाचते निकिताच्या पण, कारण की तिचे पण ब्लॉग मी बघते. पण मी आता स्वतः माझ्या तोंडाने असं म्हणेन की अशी भाऊजाई सगळ्यांना भेटो. आम्ही खूप नशीबवान आहे की आम्हाला निकितासारखी भाऊजाई मिळाली. तिने आज अं, सोनूला धरून सगळ्याच गोष्टी म्हणजे पूर्ण डेकोरेशन झालं आणि जेवणाचं सगळं साहित्य सगळं तिनाच हे केलेलं होतं, आवरलेलं होतं. मी समूह काही माझं बरंच काम होते वरचे ते आवरले. तर आजचा कार्यक्रम आम्हाला खरंच खूप आवडला, त्याच्यामुळं तिचे परत एकदा खूप खूप धन्यवाद की तिने नाही पण तरी पण आभारचं नाही, पण तू करती ना आमच्यासाठी इतकं, तर आम्हाला पण चांगलं वाटतं.
भावजाईचे कोणी धन्यवाद म्हणत असतं का? कोणी आभार थोडी मानत असते. हा तर मग माझं पण कर्तव्य आहे ना ते करायचं.
नाही पण आजकाल आजच्या पिढीमध्ये मी बघते तर नाही अशा भावजाई बऱ्याच ठिकाणी खूप नाराज आहे, नंदा खूप नाराज आहे भावजाईवर.
तर मग माझा माझं पण नशीब चांगलं आहे ना की नाही नाही
तशी माझी पण अपेक्षा होती की नाही माणसाला ना नणंद पाहिजे, एक हक्काची नणंद असलीच पाहिजे.
हां तर मी पण खूप नशीब
माणूस ना तिला भांडू बी शकतं आणि तिच्यासोबत प्रेमानं वागू बी शकतं, तर पाहिजे.
तुम्ही पण खूप नशिबाने की मला अशा मस्त प्रेमळ बहिणीसारख्या नंदा भेटलेल्या आहे. त्यामुळे मला वाटत नाही की माझ्या नंदा आहे, त्या माझ्या बहिणीप्रमाणेच आहे आणि आम्ही मस्त एकमेकींसोबत बहिणीसारखेच राहतो.
तर आता वाजले बघा दहा आणि तीन दिवस झाले सोनूची शाळा डुबतीये. आम्ही समूच्या कार्यक्रमासाठी इथं थांबलो. आम्हाला की इथं परत म्हणजे असं नाही की इथंच राहूशी वाटतं मला, आता असं वाटतं घरी पण कामं असते भरपूर आणि शाळा राहते सोनूची, बाकीचे बी बरेच कामं राहते. तर त्याच्यामुळं आता आम्ही दहा वाजता जेवलो की लगेच धकणारे, म्हणजे साडे अकरापर्यंत आम्ही घरी पोहोचतो, अकरा साडे अकरापर्यंत.
आम्ही पण त्यांना भरपूर वेळेस म्हणलं की थांबा थांबा, पण आता चार पाच दिवस त्यांचे मोडलेले आहे.
नाही पण काय होतं आज राहिलं की परत उद्या दहा अकरा बारा वाजते आणि सगळंच रुटीन पांगून जातं आपलं.
हम्म.
त्याच्यामुळे आता आम्ही जेवण करून निघणार आहे, तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ पुढं.
तर बघा सोनूचे पप्पा आणि हे पण बसलेले, त्यांच्यासोबत सोनू पण बसलेले जेवायला. तर सोन
तर या जेवायला आणि भारी झालं सगळं, एकच नंबर.
आवडलं का तुम्हाला?
हम्म शेपूची भाजी कोणी केली?
शेपूची मीच केली.
हम्म भारी झाली. बेसन बी भारी झालं.
हां तुम्हाला आवडतच नाही म्हणून नाही दिली, तुम्ही तुम्ही खातच नाही ना.
मला तर दिली नाही. खाऊन पाहू मला तर चांगले चांगले झाले, खाऊन पाहू.
बऱ्याच जणांना ते ढेकरे वगैरे येते ना, करपट त्यांना ॲसिडिटी होती.
बरं तुम्हाला आण हां यांना पण नाही आवडत, त्याच्यामुळे मी त्यांना दिली नाही. पण मामाला खूप आवड,
वापस घेऊन म्हणून दिली नाही.
मला बी होतं ते करपट ढेकर वगैरे ते, पण ते आवडती खाताना लईच भारी लागते.
मामाला आवडते, त्याच्यामुळे मामासाठी स्पेशल बनवली.
हा
सोनू पण काही खात नाही, त्याच्यामुळे सोनूनी पण नाही घेतली, त्यांनी वरण आणि पिठलंच घेतलं. तर मग कसा झाला आजचा बेत?
एक नंबर.
आई तुम्हाला जेवायचं का?
जेवण आता थांबून यायचे जेवण झाले की लगेच जेवू आपण आता.
चला ना मग. बरं बरं, आम्ही थोडं लेट जेवण केलं होतं, त्याच्यामुळे आता मग यांचं जेवण वगैरे झाल्यावर नंतर आम्ही बसू. तर बघा इकडे ताई ते ताई आणि आई बसलेले जेवायला.
आम्हाला लवकर निघायचंय म्हणून आम्ही लवकर बसलो. त्यांना म्हणलं तुम्ही नंतर बसा, कारण की जायला खूप उशीर होईल ना पुढं, त्याच्यामुळे.
हां थोडं लेट होईल त्याच्यामुळे यांना इकडे बसून दिलं. मग आजी कसं झालं पिठलं,
तर या मंडळी,
लय छान झालं.
आवडलं का?
हा, आवडलं पापूड जे पिठलं आवडलं.
तर या मग जेवायला.
चालेल या मग जेवायला.